नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत नैवेद्यासाठी अगदी झटपट करता येईल असा मस्त रसरशीत साखरभात. याला तुम्ही केशर भात असं देखील म्हणू शकता. साखरभात करायची अगदी साधी सोपी पद्धत इथे मी तुम्हाला दाखवली आहे. आपल्या चॅनलवर नैवेद्यासाठी केलेल्या बऱ्याच रेसिपीज उपलब्ध आहेत, त्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या सर्व रेसिपीज तुम्ही पाहू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. साखरभात करण्यासाठी इथं मी भांड्यामध्ये 1 वाटी बासमती तांदूळ घेतले आहेत. बघा, हा लांब दाण्याचा बासमती तांदूळ आहे आणि जुना तांदूळ आहे. तांदूळ मी निवडून घेतले, त्यानंतर 2-3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आहेत. इथं मी बासमती तांदूळ घेतला आहे. तुम्ही रोजच्या वापरातील घरातील कोणताही तांदूळ साखर भातासाठी वापरू शकता. आता आपण यात पाणी घालूया आणि तांदूळ कमीत कमी अर्धा तास भिजत घालूया. अर्ध्या तासानंतर यातलं सगळं पाणी निथळून काढायचं आहे. साखरभात करण्यासाठी इथं मी गॅसवर कढई गरम करत ठेवले. त्यामध्ये 1 टेबलस्पून साजूक तूप घातलेलं आहे. तूप हलकं गरम झालं की यानंतर आपण यामध्ये काजू बदाम परतून घेणार आहोत. गॅसची फ्लेम लो टू मीडियम करायची आहे. इथे मी 5-6 काजू आणि 5-6 बदाम असे मध्ये 2 भाग करून घेतलेले आहेत. काजू बदाम हलक्या सोनेरी रंगावर परतून घेऊया. काजू बदाम परतून झालेत बघा, हलका सोनेरी रंग आलेला आहे. आता आपण तळून घेतलेले काजू बदाम एका भांड्यामध्ये काढून घेऊया. यानंतर आपण 10 ते 15 मनुका तळून घेऊया. मनुका लगेचच फुलून येतात म्हणून आपण त्या वेगळ्या तळून घ्यायच्या आहेत. अगदी 1-1.5 मिनिटांमध्येच बघा मनुका मस्त फुलून आलेल्या आहेत. आता आपण या काढून घेऊया. यानंतर आपण यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेले तांदूळ घालणार आहोत. तांदूळ आपण अर्धा तास भिजत घातले होते. अर्ध्या तासानंतर यातलं मी सगळं पाणी निथळून काढलेलं आहे. आणि आता आपण हे तांदूळ फक्त 20 ते 30 सेकंद तुपामध्ये परतून घेणार आहोत. खूप जास्त वेळ परतायचे नाहीयेत. जर तुम्ही तांदूळ खूप जास्त वेळ परताल तर मग ते चांगले शिजले जात नाहीत आणि मग साखर भात खाताना चिवट लागतो. परतून घेतलेले तांदूळ एका भांड्यामध्ये काढून घेऊया. शिल्लक तुपामध्ये आपण 5 लवंगा आणि 5 हिरवी वेलची घालूया. तांदूळ परतायच्या आधीच आपण लवंगा आणि वेलची परतून घ्यायची आणि मग त्यात तांदूळ घालून परतून घ्यायचे आहेत. मी आधी लवंग वेलची न घालता डायरेक्ट तुपामध्ये तांदूळ घातले, त्यामुळे मी पुन्हा लवंग वेलची परतून घेत आहे. आणि मग आता आपण लवंग फुलून आले की परतून घेतलेले तांदूळ यामध्ये घालायचे आहेत. यानंतर आपण यामध्ये कडकडीत गरम पाणी घालणार आहोत. इथं आपण 1 वाटी तांदूळ घेतले होते, त्यासाठी बरोबर 2 वाट्या मी पाणी उकळून घेतलेलं आहे. यामध्ये पाणी घालताना आपण उकळतच घालायचं आहे, म्हणजे भात लवकर शिजतो आणि छान मऊसूत होतो. बघा, पाणी गरम असल्यामुळे पटकन उकळी आलेली आहे. आता आपण गॅसची फ्लेम हाय करून भात शिजवून घेणार आहोत. पण त्याआधी आपण यामध्ये 1 चिमूटभर मीठ घालूया. गोड पदार्थात थोडंसं मीठ घालायचं म्हणजे त्याची चव अजून वाढते. आणि रंगासाठी 1 चिमूट मी केशरी रंग घातलेला आहे, भाताला रंग छान यावा म्हणून, कारण फोटोमध्ये छान दिसतो. घरातच करणार असू तर कलर घालण्याची गरज नाही आहे.
आता आपण हाय फ्लेमवर भात शिजवून घेऊया. बघा, भात व्यवस्थित शिजला गेला, यातलं बरंचसं पाणी आटलेलं आहे. आता आपण तांदूळ शिजलाय का बघूया. बघा, छान मोकळा सुटसुटीत असा आपला भात तयार झालेला आहे. हाताने दाबून बघायचं, बघा 80% तांदूळ शिजलेला आहे. पुढे अजून आपण यामध्ये साखर घालणार आहोत. त्या साखरेच्या पाण्यामध्ये शिल्लक राहिलेला भात व्यवस्थित शिजला जातो. आपण तळून घेतलेले काजू बदाम मनुका यामध्ये घालूया. यानंतर 1 वाटी साखर, 1 वाटी तांदूळासाठी 1 वाटी साखर हे प्रमाण अगदी बरोबर आहे. प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आणि यानंतर 10 ते 15 केशरच्या काड्या मी चमचाभर गरम पाण्यामध्ये भिजत घातल्या होत्या, ते केशरचं पाणी यामध्ये घालायचं आहे. केशर घातल्यामुळे भाताला एक छान स्वाद येतो. केशर असेल तर घालायचं, नाही तर फक्त साखर भात तुम्ही करू शकता. आता आपण ही सगळी साहित्य मिक्स करून घेऊया. साखर विरघळली की याला पुन्हा थोडंसं पाणी सुटेल. आपण यात घातलेली साखर पूर्णपणे विरघळली आहे, तुम्ही पाहू शकता. आता आधीपेक्षा पुन्हा भात सैलसर झालेला आहे. आता आपण गॅसची फ्लेम मिडियम करायची आणि यावर झाकण ठेवून यातलं पाणी आटेपर्यंत भात शिजवून घेऊया. झाकण काढून मध्ये मध्ये भात तळापासून ढवळायचा आहे, नाहीतर तो तळाला लागू शकतो. 3-4 मिनिटं मीडियम फ्लेमवर भात शिजवल्यानंतर बघा, साखरेचं सुटलेलं पाणी पूर्णपणे आटलेलं आहे. बघा, अगदी थोडासा ओलावा शिल्लक आहे. एक वेळ तळापासून ढवळून घेऊया. तळाला देखील आपला भात अजिबात चिकटलेला नाहीये. आणि आता गॅसची फ्लेम लो करून यावर 6 ते 7 मिनिटांसाठी झाकण ठेवून वाफ काढून घेऊया. 6-7 मिनिटांनी झाकण काढूया. बघा, यातलं सगळं पाणी आटलेलं आहे आणि आपला छान असा मोकळा सुटसुटीत भात तयार झालेला आहे. रंग देखील सुरेख आलाय. आता एक वेळ तळापासून ढवळून घ्यायचा आणि गॅस बंद करायचा आहे. साखर घातल्यामुळे थोडासा भाताला चिकटपणा आहे. बंद गॅसवर यावर 10 मिनिटांसाठी झाकण ठेवूया. 10 मिनिटांनी नंतर भात सर्व करायचा, म्हणजे तो मस्त मोकळा सुटसुटीत होतो. 10 मिनिटांनंतर गरम गरम साखर भात सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. पाहूनच तुमच्या लक्षात येईल की आपला भात मोकळा सुटसुटीत आहे, तरीही छान रसरशीत आहे. अशाच पद्धतीने तुम्ही सणासुदीला नैवेद्यासाठी किंवा कधीही गोड खावं वाटलं म्हणून सहज साखर भात करून बघू शकता. रेसिपी आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.